Hello friends, welcome to Shruti's Kitchen channel. आज आपण बघणार आहोत मटकीचे सांडगे. चला तर मग बघूया इन्ग्रेडियंट्स. इथे मी ही मटकीची डाळ घेतली आहे, ती आपल्याला दळून आणायची आहे, जाडसर अशी दळायची आहे. त्यानंतर इथे मी घेतलेलं आहे लसूण, हे पाच ते सहा पाकळ्या ठेचून घ्यायचं आहे, कोथिंबीर, काश्मीरी रेड चिली पावडर, त्यानंतर मालवणी मसाला, हळद आणि जिरा. इथे हे मी मटकीची डाळ दळून आणलेली आहे, जाडसर अशी दळायची, त्यात मीठ घातलेलं आहे. त्यानंतर Kashmiri red chilli powder, Malvani मसाला, हळद, जिरं, लसूण आणि कोथिंबीर हे सगळे इन्ग्रेडियंट्स आपल्याला एकत्र ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत. आता हे छान असं हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे. हे एक किलो इतकं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यात थोडं थोडं करून पाणी घालून छान असं मळून घ्यायचं आहे. एकदम पण घट्ट असं नाही बनवायचं आहे. हे बघा, थोडं थोडं पाणी घालून छान सगळे मसाले एकत्र झाले पाहिजेत अशा प्रकारे आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. एकदम पाणी घालू नका, थोडं थोडं करूनच पाणी ह्याच्यात घाला. तर हे छान मळून घेऊ. ही बाजारात मटकीची डाळ तुम्हाला इझिली अवेलेबल असेल, मिळेल. आता हे बघा, छान हे असं मळून झालेलं आहे. आता पुढे आपण हे याचे सांडगे बनवूयात. तर इथे मी प्लास्टिकचा तुम्ही कागद घेऊ शकता. इथे मी प्लास्टिकची गोण धुवून स्वच्छ ही सुकून इथे एका टेबलवर पसरवली आहे आणि त्याच्यावर मी हे सांडगे थोडे थोडे करून असे बनवायचे. थोडंसं हाताला पाणी लावायचं आणि हातात असं घेऊन छोटे छोटे सांडगे असे सोडायचे. हे घरातच तुम्ही टेबलवर एक दिवस असं सुकवू शकता. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही सांडगे बनवा. अतिशय सोपी रेसिपी आहे. आणि हे बघा, अशा प्रकारे मी हे टेबलवर सुकायला ठेवले आहेत. भरपूर असे झालेले आहेत आणि चवीलाही अगदी छान लागतात. ह्याची रेसिपीसुद्धा मी टाकलेली आहे, सांडग्याची भाजी. तुम्ही माझ्या चॅनलवर गेलात तर तुम्हाला त्याची रेसिपी मिळेल. हे बघा, अशा प्रकारे हे टेबलवर ठेवलेले आहेत सुकण्यासाठी. आणि नंतर आपण ते थोडे हे सुकून झाले की मग आपण ते उन्हात ठेवायचे. तर इथे आपण हे बघा, थोडेसे सुकलेले आहेत ते आपण हे आता उन्हात ठेवणार आहोत. म्हणून इथे वरती मी एक ओढणी बांधून घेतलेली आहे, म्हणजे त्याच्यात कचरा किंवा काही धूळ माती वगैरे जाऊ नये म्हणून. आणि हे आता मी उन्हात ठेवणार आहे. दोन दिवस किंवा एक दिवस असं उन्हात सुकवायचे. बघा, हे उन्हातून आणल्यानंतर हे मी आता हे खोलून दाखवते तुम्हाला. छान असे कुरकुरीत झालेले आहेत.
खूपच मस्त असे कुरकुरीत आणि छान, खूपच छान सुकले आहेत ते. खूपच मस्त असे कडकडीत सुकून निघाले आहेत. हे तुम्ही खूपच सोपी रेसिपी आहे, तुम्ही नक्की बनवा आणि याची भाजीसुद्धा खूप मस्त लागते. हे बघा, खूपच छान झालेत.
तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.